हरिओम. मी सोनाली विरापेळ उब्बी आपले स्वागत करते राधा कृष्ण या यूट्यूब चॅनलवर. हा चॅनल खास अनिरुद्ध बापू श्रद्धावानांसाठीच आहे. आम्ही वधूवर सूचक सेवा पुरवतो. चला तर मग व्हिडिओची सुरुवात बापूंच्या एका छानशा कवितेने करूया. कवितेचं नाव आहे शरण तुला मी आले देवा. शरण तुला मी आले देवा, चरण तुझे मी धरिते, चरणी तुझिया स्वर्ग सुख जरी, फुले उधळीते या चरणांवरी, तव नामाला नित्य मी स्मरते, शरण तुला मी आले देवा, चरण तुझे मी धरिते. बापू चरणी अर्पिले तन्मन, शरणागतीतून फुलले जीवन, ह्या राजीव लोचनांना स्मरते, शरण तुला मी आले देवा, चरण तुझे मी धरिते. तव चरणी एक विनंती माझी, हात ठेवावा ह्या माथ्यावरती, शिर वारंवार झुकविते, शरण तुला मी आले देवा, चरण तुझे मी धरिते. तर कशी वाटली कविता? आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही किंवा तुमच्या ओळखीत कोणी श्रद्धावान वधूवर शोधत असाल तर आमच्या संपर्क क्रमांकावर नक्की संपर्क करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन कवितेसह. हरिओम. श्रीराम अंबज्ञ नाथसंवीत.